पश्चिम महाराष्ट्र म्हटलं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर कसलेले पुढारी, शड्डू ठोकणारे पैलवान, मराठी भाषेला दिलेला रांगडी तडका अशा गोष्टी येतात. तसंच उसाची शेती, अत्यंत खोलवर रुतलेलं सहकार क्षेत्र, जिभेवर रेंगाळणारी तांबड्या पांढऱ्या रश्याची चव यासाठी देखील पश्चिम महाराष्ट्र ओळखला जातो. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याला शूरवीरांचा जिल्हा म्हटलं जातं. देशसेवेसाठी या जिल्ह्यातील तरुण नेहमीच तत्पर असतात. मात्र या सातारा जिल्ह्यातील एका गावाने या जिल्ह्याचं नाव जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलंय. ते गाव म्हणजे मिलिटरी आपशिंगे. मिलिटरी आपशिंगे गावाचा इतिहास हा अतिशय रंजक असा आहे. नेमका या गावाचा इतिहास काय, या गावाला मिलिटरी आपशिंगे गाव असं नाव कसं पडलं, नेमकं जगाच्या नकाशावर हे गाव का कोरलं गेलं, हेच आपण प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा, आपण पाहताय Oneindia Marathi. प्रत्येक गावाचं एक वेगळं असं वैशिष्ट्य असतं. काही गावं ही पर्यटनासाठी ओळखली जातात तर काही ऐतिहासिक वास्तूंमुळे. मात्र सातारा जिल्ह्यातील मिलिटरी आपशिंगे हे गाव ओळखलं जातं ते फक्त सैनिकांमुळे. मिलिटरी आपशिंगे गावातील प्रत्येक घरातील एक जण हा सैन्यामध्ये आहे. गावातील एका व्यक्तीने सैन्यात भरती व्हायचंच व्हायचं असा या गावाचा अलिखित नियम आहे. गावातील जवळपास दीड ते दोन हजार तरुण सैन्यात भरती झालेले आहे. जसं शिक्षकाचा मुलगा शिक्षक, वकिलाचा मुलगा वकील होतो असं म्हटलं जातं, तसंच काहीसं या गावाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला म्हणता येईल. इथे जन्माला येणारा प्रत्येक जण जन्मताच आपल्यासोबत सैन्यात किंवा सीमा सुरक्षा दलात भरती होण्याचं बाळकडूस घेऊन येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच या गावाला सैन्यात तसंच लष्करात भरती होण्याचा इतिहास असल्याचं सांगितलं जातं. ती परंपरा आजपर्यंत या गावाने कायम ठेवली आहे. मिलिटरी आपशिंगे या गावामध्ये एकही सैनिकी स्कूल नाही. असं असताना येथील तरुण सातारा किंवा पुण्यामध्ये येऊन याबाबतचं प्रशिक्षण घेतात आणि आपल्या गावचा हा वसा अविरतपणे जपताना दिसतात. इथे घडती वीर जवान असे या गावचं ब्रीदवाक्य आहे. या ब्रीदवाक्याला अनुसरूनच इथला प्रत्येक तरुणाचं आचरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार या गावातील एका कुटुंबातील तेवीस जणांनी तर एका कुटुंबातील सोळा जणांनी आतापर्यंत लष्करामध्ये सेवा दिली आहे. तर एका कुटुंबाची चौथी पिढी ही सैन्यामध्ये देशसेवेचं कर्तव्य पार पाडते. मिलिटरी आपशिंगे गावातील अनेक जवानांनी देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक युद्ध झाली. या युद्धांमध्ये सुद्धा या गावातील सैनिकांचा सहभाग होता. एकोणीसशे बासष्ट साली भारत हिंदी चीनी भाई भाई म्हणत घोषणा देत चीनने भारताचा केसाने गळा कापला आणि बेसावध असलेल्या भारतीय जवानांवर हल्ला चढवला. यामुळे युद्धाला तोंड फुटलं. यावेळी झालेल्या भारत चीन युद्धातही या गावाच्या जवानांचा सहभाग होता. या युद्धात या गावातील चार जवानांना वीरमरण आलं होतं. त्यानंतर एकोणीसशे पासष्ट साली झालेल्या भारत पाक युद्धामध्ये या गावातील दोन जवानांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं होतं. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तान सोबत पुन्हा युद्ध झालं. यावेळी या गावातील एका जवानाने आपलं रक्त सांडलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेल्या आझाद हिंद सेनेतही या गावातील चार जवान भरती झालेले होते. असा दैदिप्यमान इतिहास या गावाला लाभला आहे. या गावातील अनेक कुटुंबांचं आडनाव हे निकुंभ आहे. हे गावकरी स्वतःचा वारसा निकुंभ राजपूत असा सांगतात. मिलिटरी आपशिंगे या गावच्या नावात मिलिटरी आहे. गावातील प्रत्येक कुटुंबातील कमीत कमी एक व्यक्ती लष्करामध्ये असल्याने या गावाला मिलिटरी आपशिंगे म्हणत असतील असा अनेकांचा समज होतो.
मात्र तसं काहीच नाहीये. या गावाला मिलिटरी आपशिंगे नाव पडण्यामागे एक मोठी ऐतिहासिक घटना दडलेली आहे. पहिल्या महायुद्धामध्ये ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली असलेल्या देशांमधील तरुणांची भरती करण्यात येत होती. अनेक जण हे या युद्धामध्ये सामील होत होते. यावेळी शिवरायांच्या काळापासूनच शौर्याचा वसा असलेल्या या गावातील तरुण मागे कसे राहतील? या तरुणांनीही पहिल्या महायुद्धात लढाई केली. या लढाई दरम्यान या गावातील शेहेचाळीस तरुणांना वीर मरण आलं. यानंतर या गावाने दिलेलं योगदान पाहता ब्रिटिशांनी या गावाचं नामकरण मिलिटरी आपशिंगे असं केलं. दुसऱ्या महायुद्धातही या गावातील चार जवानांनी आपलं बलिदान दिलं. आजही या गावातील तरुण हा सामर्थ्यशाली वसा समर्थपणे पुढे घेऊन जाताना आपल्याला दिसतात. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.